D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
विस्कळीत पाणी पुरवठ्याने त्रस्त महिला उतरल्या रस्त्यावर. चिंचोळा जाधव संकुल वसाहतीत समस्या. दहा दिवसात पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर पालिकेवर हंडा मोर्चा. सातपूर अंबड लिंक रोडवरील जाधव संकुल येथे पाच हजार लोकवस्तीला चार पाच महिन्यापासून विस्कळीत पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी पालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयावर मोर्चा काढत अधिकाऱ्यांना जाब विचारत निषेध नोंदविला. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील जाधव संकुल चिंचोळे शिवा अंबड लिंक रोड गणपती मंदिराजवळ पाणी प्रश्नाबाबत वारंवार निवेदन व अर्ज देण्यात आले. चार ते पाच महिन्यापासून पाणी पुरवठा अनियमित आहे. त्यामुळे लवकरात लवकर पिण्याचा प्रश्न सोडविला गेला नाही तर येत्या दहा दिवसात पालिकेवर धडक मोर्चा काढण्यात येईल व होणाऱ्या परिणामास पाणी पुरवठ्याचे अधिकारी जबाबदार राहतील असं यावेळी सांगितलं. या प्रसंगी संगीता भालेराव, वैशाली दशपुते, आशा जाधव, लता सोनवणे, चारुलता वराडे, मीना प्रजापती, स्मिता आमरे, शोभा शिंदे, वत्सला कडमकर, भारती पाटील, सुलोचना पाटील, माया कुमावत, शांताबाई तांबे, सुवर्णा पाटील, रेखा चिखले, निकिता पाटील आदी उपस्थित होते.
अं, काय नाव आहे तुमचं?
दशपुते, वैशाली दशपुते.
काय सांगणार तुम्ही?
आमच्या एरियामध्ये जवळजवळ चार ते पाच महिन्यापासून पाण्याचा खूप गंभीर प्रश्न आहे. आम्ही वारंवार आम्ही अं, नगरपालिकेलाही फोन केलेले आहे, पाणी सोडणाऱ्यांनाही फोन केला, सीमाताई हिरेनाही आम्ही फोन केला, त्यांच्याकडे आम्हाला वाई- पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळालेला नाहीये. या दोन दिवसात जर आमचा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला नाही तर आम्ही आमच्या पूर्ण परिवारासहित हंडा मोर्चा घेऊन इथं हंडा मोर्चा घेऊन येणार आहोत. याला जबाबदार परिपूर्ण पाणी पुरवठा विभाग आणि महानगरपालिका.
एवढ्या प्रखर उन्हामध्ये तुम्ही अं, तीन चार किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी महापालिकेकडे आलेले आहे. नेमकं तुमच्या कुठल्या समस्या तुम्ही सामोरे जात होते?
सगळ्यात जास्त पहिली समस्या आमची अशी आहे का आमच्या विभागामध्ये गेले चार पाच महिने झाले पाण्याचाच प्रॉब्लेम आहे, पाणी येतच नाही. आमची जी जाधव संकुल मधली गणपती मंदिरच्या लाईन मधली जी लाईन आहे तिथे गेले पाच महिन्यापासून पाणीच येत नाही. आलं तर एकदम कमी दाबाने येतं आणि आता चार पाच दिवस झाले तर पाणीच आलेलं नाही. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना इथे यावं लागलं. आता आमचा असा प्रश्न आहे, मी आम्ही बरे- बऱ्याचशा वर्किंग वुमन आहेत, आम्ही काम कधी करायचे आणि पाणी कधी भरायचं? एक तर आमचं पाणी आता बारा ते पाच आणि आम्ही ड्युटीवर असतो, पाणी भरायला जायचं कधी? हा मेन प्रश्न आहे. त्याच्यामुळे एक तर पाण्याची आमची काहीतरी सोय झाली पाहिजे.
गेल्या चार महिन्यापासून तुम्ही अं, हा प्रवास हे करताय, या संदर्भात तुम्ही विभाग विभागीय अधिकाऱ्यांना तुम्ही तक्रार दिली होती?
आम्ही वारंवार इथे फोन केले, जे आमचे पाणी सोडतात त्यांना वारंवार आमच्या प्रत्येक महिला फोन करते, स्वतः जाऊन बोलते, पण ते बोलता का हा आम्ही सांगू, हा आम्ही असं करू. हा सीमाताई हिरेंनाही आम्ही कॉल केलेला होता, पण त्यांचाही आम्हाला काही प्रतिउत्तर रिस्पॉन्स मिळालेला नाही.
आता जर तुमचा हा पाण्याचा प्रश्न जर लवकरात लवकर मार्गी लागला नाही तर आपला पुढचा पुढचा पावित्र्य काय असणार आहे?
पाण्याचा आम्ही सगळ्या हंडा मोर्चा आणणार आहे इथं नगरपालिकेवर. आणि आमचं असं म्हणणं आहे का जर आमच्याकडे आम्हाला पाणीच येत नाही तर आम्ही पाणी बिल कुठलं भरायचं? पाणी बिल तर आमच्या इथं भरपूर लादून देतात, मग आम्ही पाणी बिलही भरणार नाही, हंडा मोर्चा आणून ठेवतो इथं.